In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
शहरातील नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी उल्हासनगर महापालिकेत आणखीन दोन अग्निशमनच्या गाड्या सज्ज झाल्या आहेत. उल्हासनगर महापालिकेने या दोन नवीन आधुनिक टेक्नॉलॉजीवर आधारित गाड्या खरेदी केल्या आहेत. पालिका आयुक्त अजित शेख यांनी या गाड्यांचे आज उद्घाटन केले. एका गाडीची पाणी साठवण्याची क्षमता ही सहा हजार लिटर इतकी आहे. या गाड्यांमध्ये आवश्यकतेनुसार पाण्याचा फ्लो कमी जास्त करता येतो. उल्हासनगर शहरात कोणतीही घटना घडल्यास अग्निशमन दलाच्या जवानांना या गाड्यांचा भरपूर फायदा होणार आहे. यावेळी आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त किशोर गवस, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे, भंडार विभाग अंकुश कदम, विनोद केणे, मनीष हिवरे, अग्निशमन दल अधिकारी बाळू नेटके, अनिल खतुरानी, राजेश घनघाव तसेच अग्निशमन दल कर्मचारी उपस्थित होते.
अ, आपल्या अग्निशमन अ, ताफ्यामध्ये आज अ, दोन टेंडर आपण ॲड केलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली अ, जी अग्निशमन अ, ची जी यंत्रणा आहे ती जास्त बळकट करण्यासाठी आपण जे पावलं उचललेले आहे त्याचाच तो एक भाग आहे. हे दोन वाहनं जे आहे ते सहा हजार अ, प्रत्येकी सहा हजार कॅपॅसिटीचे, म्हणजे वॉटर कॅपॅसिटीचे हे वाहनं आहेत आणि ही अतिशय अद्ययावत अशी यंत्रणा आहे. यामध्ये आपण बघितलेलं असेल की अ, विविध प्रकारचे त्याच्यामध्ये कपलिंग आहेत की ज्यामध्ये आपण वेगळं अ, पाण्याचा फ्लो ठेवू शकतो. अ, त्या व्यतिरिक्त अ, साईटवरती जे ॲक्सेसरीज असणं गरजेचं आहे अ, ते सुद्धा अ, सर्व प्रकारचे ॲक्से ॲक्सेसरीज इथं ठेवण्यात आलेले आहेत आणि आपल्याला डी पी डी सीमधून हा फंड अ, प्राप्त झालेला होता या दोन्ही अ, वाहनांसाठी आणि ते आज वाहनं आपल्या या अ, ताफ्यामध्ये सामील झालेले आहे. यांना आपण अ, आपल्या शहरामध्ये किंवा लगतच्या भागामध्ये कुठेही जर अशा क- प्रकारची काही दुर्घटना निदर्शनात आली तर त्याचा आपण तातडीनं त्याचा वापर करू शकतो. अशा प्रकारचे ह्या दोन अद्ययावत यंत्रणा आपल्याकडं सामील झालेल्यामुळं आपल्या जे सर्व अ, सर्व ज्या वाहनं आहे ते नऊ इतकी कॅपॅसिटी झालेली आहे.